हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत असल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी इथली लढाई प्रतिष्ठेची केली आहे. या मतदारसंघातही आज अत्यंत ईर्षेनं मतदान झालं. या मतदारसंघात सकाळपासून मतदानाचा वेग चांगला होता, पण दुपारच्या सत्रात काही काळ मतदानाची गती कमी झाली आणि ही उणीव सायंकाळी चार नंतर भरून निघाली. हातकणंगले मतदारसंघात आज चुरशीनं साधारण सत्तर ते एकाहत्तर टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आज चुरशीनं आणि उत्साहानं मतदान प्रक्रिया पार पडली. आकारानं मोठा असल्यानं आणि दोन जिल्ह्यात विभागलेल्या या मतदारसंघात पंचरंगी लढत होत असली तरी प्रामुख्यानं धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात चुरस आहे. तर आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर, अमल mahadik, राजीव आवळे, सुजित मिणचेकर, मानसिंग गायकवाड अशा नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. नऊ नंतर मात्र अनेक मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी दिसत होती. सकाळी सात ते अकरा यावेळेत वीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं. त्यामध्ये तालुकानिहाय मतदान असं होतं. हातकणंगले चोवीस पूर्णांक बारा टक्के, इचलकरंजी वीस पूर्णांक सव्वीस टक्के, इस्लामपूर एकवीस पूर्णांक सत्तर टक्के, शाहूवाडी सतरा पूर्णांक सोळा टक्के, शिराळा एकोणीस पूर्णांक शहात्तर टक्के आणि शिरोळ एकवीस पूर्णांक दहा टक्के असं मतदान झालं. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासनानं विविध उपाययोजना राबवल्या. मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक मतदान केंद्र सजवण्यात आली होती. तसंच दिव्यांग, वयोवृद्ध आणि गर्भवती मातांची विशेष काळजी घेतली जात होती. आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी उमेदवारांच्या समर्थकांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. दरम्यान सकाळी सात ते दुपारी एक पर्यंत हातकणंगले मतदारसंघात छत्तीस पूर्णांक सतरा टक्के मतदान झालं. त्यामध्ये हातकणंगले एकोणचाळीस पूर्णांक पासष्ट टक्के, इचलकरंजी तेहतीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, इस्लामपूर सदतीस पूर्णांक वीस टक्के, शाहूवाडी पस्तीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, शिराळा चौतीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के आणि शिरोळ पस्तीस पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झालं. उन्हाचा तडाखा वाढल्यानंतर मतदानाचा वेग काहीसा कमी झाला होता. त्यामुळं दुपारच्या वेळेला मतदानाला जाणं टाळल्याचं दिसून आलं. त्यामुळं सकाळी सात ते दुपारी तीनपर्यंत विधानसभा मतदारसंघनिहाय झालेली मतदानाची टक्केवारी संथ गतीनं वाढत होती. त्यामध्ये हातकणंगले त्रेपन्न पूर्णांक बावन्न टक्के, इचलकरंजी सत्तेचाळीस टक्के, इस्लामपूर एकोणपन्नास पूर्णांक साठ टक्के, शाहूवाडी बावन्न पूर्णांक तेरा टक्के, शिराळा सत्तेचाळीस पूर्णांक बेचाळीस टक्के आणि शिरोळ एकोणपन्नास पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालं.
दुपारी तीन नंतर ऊन कमी होईल तशी मतदान केंद्रावर पुन्हा मतदारांची गर्दी वाढू लागली. अनेक मतदान केंद्रांवर पुन्हा रांगा लागल्या. मतदान नोंदवलं नसलेल्या मतदारांना भेटून त्यांना मतदानासाठी आणण्याचा प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत सर्वच राजकीय पक्षांनी केला. परिणामी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढली. त्यामध्ये हातकणंगले सदुसष्ट पूर्णांक सेहेचाळीस टक्के, इचलकरंजी एकोणसाठ पूर्णांक तेरा टक्के, इस्लामपूर एकसष्ट पूर्णांक नव्वद टक्के, शाहूवाडी एकसष्ट पूर्णांक चोवीस टक्के, शिराळा एकोणसाठ पूर्णांक पंच्याण्णव टक्के आणि शिरोळ बासष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. मतदानाची वेळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत असली तरी अनेक मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी कायम होती. अगदी रात्री साडेआठपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहिली. एकूणच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही आज चुरशीनं मतदान झाल्यानं मतदानाची टक्केवारी सत्तर टक्क्यांच्या वर जाईल असा अंदाज आहे.